शेतीला लेबर वेळेवर मिळत नसल्यामुळं सायकल कोळपं बनवलं आहे आणि ते सायकलीच्या पुढच्या चाकापासून आणि हँडलपासून ते यंत्र बनवले आणि लेबर मिळत नसल्यामुळं आणि तीन चार वर्षापासून मी शेती करतो त्याच्या त्या कोळप्यापासूनच मला बैलजोडी नाही, वेळेवर चारा उपलब्ध होत नाही बैल सांभाळायला आणि त्यांना चारा नसल्यामुळं ते बैल परवडत नाही सांभाळायला आणि लेबर वेळेवर मिळत नसल्यामुळं मला ती शेती कोळप्याने करावं लागते. आणि पाऊस बेमोसमी झाल्यामुळं सगळं म्हणजे बेभरोशाचंच काम झालेलं आहे सगळं. वेळेवर ते उत्पन्न ते शाश्वती नसल्यामुळं ते पूर्ण म्हणजे असं लेबरवर अवलंबून किंवा बैलजोडी प हे परवडत नसल्यामुळं सगळं म्हणजे हातमेहनत, आपल्या अंग मेहनतीनेच करावं लागतं सर्व काम. आमच्याकडे सगळं सिटीजवळ असल्यामुळं, पैठणी उद्योगामुळं आमच्याकडे लेबरचं फार प्रॉब्लेम आहे. ते सगळे पूर्ण येवलाला याच्या पैठणी उद्योगाच्या याच्यात अडकल्यामुळं कोणी तरुण वर्गात लेबर का कामाला मिळत नाही, ले बाया मिळत नाही. त्याच्यामुळं आम्हाला सर्व शेती अशी कोळप्यानेच करून घ्यावं लागते आणि वर्षापासून आम्ही त्याचीच शेती करतो. बैलच परवडत नाही ठेवायला, चारा उपलब्ध होत नाही वेळेवर.